कशा आहात मंडळी? मी हर्षाली तुमचं स्वागत करते Saharsh Lifestyleमध्ये. तर आज जे होतं ना ते सागरन त्यांनी आणलं होतं चिकन. चिकन जे आहे ना ते आमच्या घरात सर्वांचंच फेवरेट आहे आणि जास्त करून सागरन त्यांचं तर जास्तच आहे. तर मग जसंही मी किचनमध्ये एंट्री करते ना तर सर्वात आधी मी चिमणी ऑन करते, कारण चिमणीने एवढा फायदा होतो ना, कुठेही तेल लागत नाही आणि किचन जो आहे ना तो बिलकुल तेलकट होत नाही. आणि कसं आहे की फोडणीचे म्हणजे फोडणीचे जे तेलकट डाग अस डाग असतात ना ते कुठेच दिसत नाही आणि जो किचन आहे ना तो सारखा सारखा अजिबात स्वच्छ करावा लागत नाही. तर त्यामुळे आणि माझे किचनच्या वर ज्या शेल्स आहेत ना त्या आपण बिलकुल चिकट नाही होत. तर मग बघा आज बनवायचं आहे चिकन. तर मस्तपैकी मी काय केलं, आधी चिकन जे आहे ना ते स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर मस्त तेल, हळद, जिराची फोडणी देऊन त्यामध्ये चिकन जे आहे त्याला दोन शिट्ट्या काढून घेतल्या. आणि त्यानंतर दोन मीडियम साईजचे जे कांदे घेतले ना ते मस्त बारीक कापून घेतले आणि त्यांना तर आता छान मस्तपैकी फ्राय करून घेणार आहे. तर माझी जी आहे ना तर प्रत्येक वेळची जी रेसिपी असते ना ती वेगवेगळी असते. कधी मी कांदे भाजून बनवते तर कधी मी कांदे तेलामध्ये फ्राय करून बनवते. तर जे आपले कांदे आहेत ना ते मस्तपैकी फ्राय झाले आहे, त्यात अद्रक लसूण सर्व टाकून घेतलेला आहे आणि जो मसाला आहे ना तो आता छान मी मस्त बारीक ग्राइंड करून घेणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे मल्हारला पिवळं जे पाणी असतं ना ते द्यायचं. तर ते काम मी बिलकुल करत नाही, ते मी सागरन त्यांनाच सांगते, कारण की ते त्याला बरोबर हँडल करतात. कारण की मल्हार जो आहे तो पटकन असा बसून पिल असं त्याचं बिलकुल नाही आहे, त्याला खूप जास्त त्याच्या मागे लागावं लागतं तेव्हा कुठे तो पिवळं पाणी जे आहे ते पिणार. पण मुलांसाठी हे कसं थोडं ज्या या गोष्टी असतात ना त्या इम्पॉर्टंट असतात, कारण की ते असंही जास्त ड्रायफ्रूट्स खात नाही, काही खात नाही, मल्हार तर बिलकुल खात नाही, त्यामुळे मग अशा गोष्टी आम्ही त्याला देत असतो. आणि चिकनचं सूप, मटनचं सूप हे हेल्थसाठी खूप चांगलं असतं. तर मग मसाला जो मी फ्राय म्हणजे मिक्सरमध्ये वाटून घेतला होता ना तो छान तेल तेज तेल टाकून घेतलं, त्यामध्ये तेजपत्ता टाकून मसाला मस्त फ्राय करून घेतला तेल सुटेपर्यंत. त्यानंतर मस्त मसाल्याला जसं तेल सुटलं ना छान, तर त्यानंतर मग जे आपलं चिकन होतं ना आपण बॉईल केलेलं, ते जे चिकन आहे शिजवलेलं ते त्यामध्ये ॲड करून मस्तपैकी तेल सु सुटू देणार आणि त्यानंतर जे पूर्ण चिकन आहे ना ते मस्त मी त्यामध्ये टाकून घेणार. तर बघू शकता तेल किती छान आलं आहे वरती. आणि खरंच अशा पद्धतीने जर भाजी बनवली ना तर बिलकुल हॉटेलही विसरून जाणार, इतकी छान आणि टेस्टी भाजी होते आणि घरीच आपण अशी भाजी मस्त बनवू शकतो. आणि आमच्या घरात तर तुम्हाला मी आधीच सांगितलं की सगळ्यांचीच आवडते आहे. सगळे म्हणजे काय, मी, सागर आणि मल्हार आम्ही तिघंच. तर मग मल्हारला तर मसाल्याच्या भाज्या प्रचंड आवडतात, त्यामुळे ह्या ज्या भाज्या होतात ना तर म्हणजे माझ्याकडे होतच असतात. तर मग म्हटलं चला साईड बाय साईड लगेच चपात्याही टाकून घेऊ. एका साईडला भात होता तो पण माझा लावून झाला होता. तर फटाफट जे आहेत ना ते छान चपात्याही बनवून घेतल्या होत्या. तर मल्हारला भात बिलकुल नाही आवडत, खाल्ला तर थोडाच खातो, तर त्याच्यासाठी तर मला चपात्या बनाव्याच बनवाव्याच लागतात. आम्हाला काय, आम्हाला तर चालतं, भातही चालतो आणि चपातीही चालते. तर मग बघा मस्तपैकी आता ताट मी वाढून घेते आहे, छानपैकी चपाती, भाजी, भात, कांदा आणि लिंबू. मस्तपैकी छान सगळं ताट जे आहे ते सजवून घेतलं आहे. आणि चला मग या आता पटापट तुम्ही जेवायला. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि त्यानंतर चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि कमेंटही करा. बाय.